अतिशय सुंदर, खूप छान आणि टेस्टी आणि अतिशय पौष्टिक आहे. सगळ्या गुणधर्मांनी युक्त अशी ही भाजी आहे. पौष्टिकता याच्यात पहा खूप अशी आहे. स्मेल अतिशय खूप छान सुंदर असा येत आहे. खाण्याची पटकन इच्छा होत आहे. पहा ग्रेव्ही पण पाहायची खूप छान अशी झालेली आहे. पहा शिंगाडे आहेत, हे आपण शिंगाड्याची भाजी करत आहोत. अशा पद्धतीने कट केलेला आहे ना, आपण आता हे सोलून घेत आहोत. पहा पहा असे हे सोलले जातात. शिंगाडे जर फ्रेश नसतील तर काय करायचं आहे, आपण हे पाण्यामध्ये वाफून घ्यायचं आहे, मग याची लगेच साल निघते. तर अशा पद्धतीने आपण हे सगळे शिंगाडे सोलून घेत आहोत. पहा पहा असे पटकन हे सोलले जातात. असे याची सालं निघतात. भाजी अतिशय पौष्टिक आहे ही भाजी. आणि हे जे फळ आहे शिंगाड्याची ही फळभाजी ही हिवाळ्यातच फक्त येते, एरवी आपणाला बारा महिने भेटत नाही, फक्त हिवाळ्यामध्येच असते. आणि अतिशय पौष्टिक अशी ही भाजी आहे. आरोग्याच्या दृष्टीने अतिशय महत्त्वपूर्ण अशी भाजी आहे. आणि त्याच्यामुळे ही फक्त तीन ऋतूमध्ये फक्त हिवाळ्यातच येत असते. त्यामुळे भाजी खाणं अतिशय गरजेचं आहे. त्यामुळे आपण अशा पद्धतीने आता ही भाजी शिंगाडे जे आहेत आपण असे सगळे हे सोलून घेत आहोत. साहित्य पहा, कांदा, टमाटा, आलं, लसूण, मसाला आणि तमालपत्र, वेलची. पहा आपण इथं दोन चमचे हे धन पावडर घेतलेलं आहे.
छोटे दोन चमचे धने पावडर, जिरे पावडर आपण तेवढेच घेत आहोत, छोटे दोन चमचे. हळद पावडर पाव चमचा, तिखट आपण एक चमचा घातलेला आहे आणि गरम मसाला आपण पाव चमचा घालत आहोत. पहा, या मसाल्यात आपण एक दोन ते तीन चमचे पाणी ओतून घेत आहोत मिक्स करून व्यवस्थित. इकडे आपण कुकर हा तापत ठेवलेला आहे, याच्यात तेल घालत आहोत. चार चमचे आपण तेल घालत आहोत. तेल तापलेलं आहे, तमालपत्र घातलेलं आहे, दोन वेलची घालत आहे. हा आपण कांदा घालत आहे, मीठ एक चमचा घालत आहे. कांद्याचा कलर चेंज झालेला आहे. आता आपण हे टॅमॅटोची दोन टॅमॅटोची प्युरी केलेली आहे हे घालत आहोत. अगदी बारीक असा हा चॉप करून घेतला टॅमॅटो, किंवा प्युरी केला तरीही चालेल. आले पेस्ट घातलेले आहे, हे लसूण आहे. आपण हा मसाला मिक्स केलेला आहे, हा घालत आहे. पहा, आपण जो मसाला पाण्यामध्ये कालवून घेतला होता ना, तो सगळा आपण याच्यात घातलेला आहे. आता आपण काय करणार आहोत, हे व्यवस्थित भाजून घेणार आहोत. पहा, एकसारखं आपण आता काय करायचं आहे, भाजायचं आहे. आता गॅस थोडासा मी मीडियम केलेला आहे. मीडियम गॅसवर आपणाला हे व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे.
कांदा, टॅमॅटो आहे आणि हा मसाला आहे. अगदी व्यवस्थित आपण असा हा भाजून घ्यायचा. एकसारखा आपण आता हे पळीने व्यवस्थित पहा हलवून घेत आहोत. पहा अतिशय छान असं हे भाजलेलं आहे सगळं मिश्रण आपलं. खूप छान आता आपली ही अशी ग्रेव्ही होणार आहे. कांदा, टॅमॅटो वगैरे अगदी व्यवस्थित परफेक्ट असं हे भाजलं गेलेलं आहे. आपण जो मसाला ओतला होता ना तोही अगदी छान असा याच्यामध्ये परतला गेलेला आहे. आपण मसाला पाण्यात कालवून ओतल्यामुळं काय होतं की तो दाट असा होतो, दाटसर होते ग्रेव्ही अशी. त्यामुळे डायरेक्ट आपण तेलात न टाकता पाण्यात भिजवून टाकला ना की ग्रेव्ही दाट अशी होते. आणि पहा अतिशय अगदी व्यवस्थित असा हा भाजला गेलेला आहे. आता आपण काय करणार आहोत, याच्यामध्ये जे शिंगाडे आहेत आपण सोलून घेतलेले आहेत शिंगाडे, ते शिंगाडे आपण आता याच्यात घालणार आहोत. पहा ग्रेव्ही जी आहे ती आपली अतिशय छान असे होणार आहे, खूप सुंदर असं. आता पहा हे जे शिंगाडे आपण धुवून घेतलेले आहेत, नितळत ठेवले होते, ते आता आपण याच्यात घातलेले आहेत. आता हे शिंगाडेसुद्धा आपण व्यवस्थित मसाल्यामध्ये पहा अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचे आहे. सगळा मसाला हा आपल्या शिंगाड्याला व्यवस्थित लागला जातो. पहा हे जे शिंगाडे आहेत याला मूळची फारशी अशी चव नसते, त्याच्यामुळे हा मसाल्यामध्ये आपण याला व्यवस्थित असं घोळवून घ्यायचा आहे. त्यामुळे त्याला तो मसाला छान असा लागतो, त्याला एक वेगळीच अशी चव येत असते. आता हे छान असं आपलं हे व्यवस्थित अगदी परतून झालेले आहेत शिंगाडे. आता आपण याच्यात पाणी ओतत आहोत. एक फुलपात्र पाणी ओतलेलं आहे. तुम्हाला जेवढी ग्रेव्ही हवी आहे ना त्या प्रमाणात पाणी ओतायचं आहे. आता या वाटीमध्ये मसाला होता तेही मी एक फुलपात्र आणि एक वाटीभर एवढं पाणी मी ओतलेलं आहे. आता व्यवस्थित आपण पहा हलवून घेत आहोत. आता आपण याच्यानंतर काय करणार आहोत, हे जे कुकर आहे याला आपण याच्यात थोडीशी आता चवीपुरती साखर आपण टाकलेली आहे. आता आपण याला हे झाकण लावत आहोत. कुकरला झाकण लावणार आहोत आणि झाकण लावून आपण अगदी मीडियम गॅसवर, गॅस एकदम मीडियम करायचा आहे आणि मीडियम गॅसवर आपणाला दोन ते तीन शिट्ट्या घ्यायच्या आहेत. म्हणजे आपले जे शिंगाडे आहेत ना ते अगदी व्यवस्थित असे शिजतात. आपल्या तिन्ही शिट्ट्या झालेल्या आहेत. आता कुकर थंड झालेला आहे. पहा मी याचा आता हे झाकण काढत आहे. आपण झाकण काढलेलं आहे. पहा अतिशय छान सुंदर अशी आपली भाजी झालेली आहे. गरम गरम वाफा येत आहेत. खूपच छान अशी आपली ही शिंगाड्याची रस भाजी तयार झालेली आहे. वेलची आपण घातलेली आहे, तमालपत्रे घातलेली आहे, त्यामुळे त्याचा स्मेल अतिशय सुंदर असा स्मेल येत आहे त्याचा. खूपच छान टेस्टी अशी आपली भाजी झालेली आहे.
आता वरून आपण ही कोथिंबीर घालत आहोत, त्यामुळे कोथिंबीरचा जो फ्लेवर आहे ना तोही छान असा येतो याला. मग पहा जशी आपली ग्रेव्ही ही थंड होईल तशी दाट येते. पहा दाटसर अशी होते, अगदी व्यवस्थित झालेलं आहे. तर पहा तुम्हाला कशी वाटते ही भाजी, तर तुम्हीही पहा अशा पद्धतीची भाजी जरूर करा, कारण ही भाजी फक्त आपणाला हिवाळ्यातच मिळते आणि अतिशय पौष्टिक अशी भाजी आहे. अतिशय म्हणजे अतिशय पौष्टिक अशी भाजी आहे. तर तुम्हीही अशी भाजी जरूर करा, चवीला तर अतिशय अप्रतिम अशी लागते. मग चपाती असू दे, भाकरी असू दे, तुमचं नान असू दे किंवा तुमचे इतर कोणतेही थालीपीठ म्हणा किंवा कशाबरोबरही अतिशय छान लागते. कशावरही खा तुम्ही, भातासोबत तर अप्रतिमच लागते. तर अशी भाजी जरूर करा.